डॉक्टर हिना गावितांचा देवगोई येथून प्रचाराचा शुभारंभ. नागेश पाडवींचा डॉक्टर हिना गावितांना पाठिंबा जाहीर. अक्राणी अक्कलकुवा विधानसभेचे भाजपा पुरस्कृत अपक्ष उमेदवार डॉक्टर हिना गावितांनी आदिवासी कुलदेवी देवमोगरा मातेचे दर्शन घेऊन अक्राणी अक्कलकुवा तालुक्यातील हजारो कार्यकर्त्यांच्या साक्षीने प्रचाराचा शुभारंभ केला. डॉक्टर हिना गावित अपक्ष उमेदवारी करत असल्यामुळे अनेकांची डोकेदुखी वाढणार आहे. भाजपाचे अपक्ष उमेदवार नागेश पाडवी यांच्या पाठिंब्यामुळे डॉक्टर हिना गावितांची अक्कलकुवा तालुक्यात ताकद वाढेल अशी चर्चा सुरू आहे. नंदुरबारमध्ये महायुतीचे नेते युती पाळत नसून शिंदे गट काँग्रेसला मदत करत असून भाजपाच्या विरोधात प्रचार करत असल्याचा आरोप देखील केला आहे. डॉक्टर हिना गावित अक्राणी अक्कलकुवा मतदारसंघात अपक्ष उमेदवारी करत विजयी होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे. Aadivasi Janjagruti news channel Dhadgaon. नमस्कार.
अक्कलकुवा धडगाव विधानसभा निवडणुकीमध्ये मी अपक्ष म्हणून उमेदवारी केलेली आहे आणि आज डाब या ठिकाणी देवमोगरा मातेचं दर्शन घेऊन, आशीर्वाद घेऊन प्रचाराचा आज शुभारंभ मी केलेला आहे आणि या निवडणुकीमध्ये आमचाच विजय होईल असा माझा विश्वास आहे.
अ, महायुतीने आपला उमेदवार अ, आमशा पाडवी यांना अ, तिकीट दिलेले आहे, या संदर्भात आपली प्रतिक्रिया काय?
महायुतीने या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाला जागा सोडलेली आहे आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हे आमदार आमशादादा पाडवी आहे आणि नंदुरबारमध्ये भारतीय जनता पार्टीला जागा महायुतीने सोडलेली आहे आणि तिथे आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून काम करत असताना शिवसेना शिंदे गट हे लोकसभेमध्येही आमच्या विरोधात होतं आणि आता विधानसभेलाही भारतीय जनता पार्टीचे आमचे उमेदवार गावित साहेब यांच्या विरोधामध्ये नंदुरबारमध्ये पूर्णपणे काँग्रेसचं काम हे शिवसेना शिंदे गटाचे लोक करताय आणि त्यामुळे आम्ही हे पक्षालाही कळवलं, आम्ही भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना कळवलं, आम्ही शिवसेनेच्या नेत्यांना कळवलं, तरीही गावित साहेबांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी शिवसेना शिंदे गट काम करते आणि म्हणून आम्ही ठरवलं की हे जर असं लोकसभेमध्ये गद्दारी केली, विधानसभेलाही गद्दारी करत असतील तर मग आम्ही पण अपक्ष उमेदवारी या ठिकाणी अक्कलकुवा मतदारसंघामध्ये करणार आहोत आणि म्हणून आम्ही ही उमेदवारी केली आहे.
अ, यंदाच्या निवडणुकीत अ, भारत आदिवासी पार्टीनेही माजी मंत्री ॲडव्होकेट पद्माकर वळवी यांना उमेदवारी दिली आहे, यावर आपली प्रतिक्रिया आहे?
या ठिकाणी बरेचसे उमेदवार उभे आहे. आता उद्या माघारीची शेवटची तारीख आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पद्माकर दादा राहतील की नाही हे मला आज सांगता नाही येणार, परंतु चार तारखेनंतर नक्कीच तुम्ही मला हा प्रश्न विचारला तर मी प्रतिक्रिया देईल तुम्हाला.
तर आपल्याच मित्र पक्षातील काही अ, उमेदवारांनी अपक्ष उमेदवारी दाखल केलेल्या आहे, हे आपल्यासोबत येतील असं वाटतं का आपल्याला? यावर?
हो हो, नक्की येणार, नक्की येणार.